मित्रांनो पाऊ पाऊस पडतोय, पाऊस. हे बघा किती पाऊस मुसळधार पडतोय. घरामध्ये अभ्यास चालू आहे, पाऊस पडतोय पाऊस. नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मटन. मित्रांनो आता खाऊ खायचा मूड झाला आहे, बघूया आता काय ते घेऊया. अभ्यास चालू आहे घरामध्ये म्हणून आपला थोडासा आवाज कमी असणार आहे. आपल्या चॅनलप्रमाणे आडस कोकणकरच्या चॅनलप्रमाणे आडस पाऊस पडतो मित्रांनो. हे बघ, पाणी बघ कसं. हा हा काय संध्याकाळ आहे, साडेसात वाजले आता, तरी उजेड आहे अजून. करतोय काय मित्रांनो, मी ऋषिकेश म्हणतो. मित्रांनो आडस कोकण यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. मित्रांनो ह्या नदीने रुद्र अवतार जो का असतो तो बघा तुम्ही काय केलाय, तो रुद्र अवतार स्थापन केलाय. म्हणजे कालपासून जोरदार कोकणामध्ये पाऊस पडतो, एकदम मुसळधार पाऊस पडतोय कोकणात. ह्या नदीमध्ये मी कधी कधी खाली उतरतो, पण आता उतरू शकत नाही, एवढी गॅरंटी नाही आपली. काय परिस्थिती केली आहे बघा, काय पाऊस पडतोय कोकणामध्ये. काल रात कालपासून जोरदार पावसाची हजेरी लावली आहे कोकणात पावसाने, आणि शेतीच्या कामाला पण जोरदार सुरुवात सुरू आहे. तर असंच तुम्ही आमच्याबरोबर कंटिन्यू राहा. आणि असं आता तुम्हाला दाखवणार आहे, सकाळी पण इथे नाक्यामध्ये पण पाणी भरलं होतं, पण माझी ड्युटी नव्हती. मी आत्ता ड्युटी माझी चार्ज घेतला आणि आता बघतो तर काय हे बाप रे, म्हणजे जबरदस्त. इथं जर जरा तरी पाय सुटला तर हा डायरेक्ट समुद्रात गेला. आता आपण बाहेर जाऊया, गेटवर जाऊया, गेटच्या इकडे जाऊया, गेटच्या दिशेने जाऊया. इकडे सकाळी भरपूर पाणी साठलं होतं असं म्हणतात, मी व्हिडिओ पण बघितले. ड्युटी आमची इथे बाहेरच लावलेली आहे, कारण इथलं जे वातावरण आहे म्हणजे पाणी वगैरे किती भरतं काय भरतं इथे आम्हाला अपडेट द्यायचे आहे ऑफिसमध्ये. तर आता तो आम-, माझा रे-, माझा रिले होता तो सांगून गेला की तुला अपडेट द्यायला लागेल. बघता ही परिस्थिती, म्हणजे थोडं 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 पाणी त्या साईडला, त्या तिकडे पलीकडे तर खूपच पाणी साचलं.
पावसाचा जोर वाढला आहे मित्रांनो. पाऊस अजून वाढला आहे, अजून जोर भरपूर वाढला आहे पावसाचा. असा जर पडला ना तर परत सकाळी जी परिस्थिती झाली होती पुन्हा होऊ शकते आता इथे. आता पाण्याला पण वाढ झालेली दिसते. तुम्ही बघताय पुन्हा पाण्याची पातळी वाढत चालली आहे. बघ हळूहळू सावकाश सावकाश पाणी वाढतंय. त्या साईडला लोक काय काय ठिकाणी लोक बघायला थांबले आहेत आणि काही जण बघायसाठी पण आले आहेत. <laughs>